नमस्कार. आज तुम्ही सगळे कष्टकरी लोक, माझा परिचय मी तुम्हाला पहिल्यांदा इथून याच रस्त्याने एस टीनं मी नवी मुंबईत गेलो शिक्षक म्हणून नोकरीला, विधानसभा लढलो एकदा, दोन वेळा खासदारकी लढलो आणि आता आजची जी सभा आहे ती अतुल म्हात्रे या अत्यंत जगप्रसिद्ध आर्किटेक्टची सभा आहे आणि अशा प्रकारचा उमेदवार या मतदारसंघाला भेटला म्हणून मी इथे आलेलो आहे. बंधू आणि भगिनीनो, या सगळ्या लाडक्या बहिणी इथे आहेत. परवा आम्ही उरणमध्ये सभा घेतली, तिथे सुद्धा म्हात्रे नावाचे उमेदवार आहेत आणि हे दोन म्हात्रे बंधू एक तरुण उमेदवार आहेत आणि हे आपल्या मी या सगळ्या लाडक्या बहिणींना सांगेन की पेण शहरामध्ये म्हात्रे हे आडनाव निवडणुकीमध्ये उभं आहे. आमच्या उरणमध्ये म्हात्रे आहेत, प्रीतम म्हात्रे. तर या ज्या भूमीची खासियत आहे, या भूमीच्या खासियत विषयी मी दोन मिनिटात तुम्हाला परिचय करून देईन. लाडक्या बहिणीचं आता योजना चालू आहे. मी उरणच्या सभेत पण सांगितलं की आमच्या इथल्या लाडक्या बहिणी आई एकविरेला मानतात आणि लग्नामध्ये हुंडा घेत नाहीत, त्यांच्या घरात कधी स्त्री भ्रूण हत्या होत नाहीत, मुलीच्या जन्माचं स्वागत त्या करतात आणि घराच्या प्रमुख त्या आहेत. पुरुषांपेक्षा महिलांचा आवाज तिथे मोठा आहे, पुरुष तिथे आवाज करू शकत नाहीत आणि त्यांच्या रक्षणाला कुठल्याही भावाची कुठल्याही कोणाची गरज लागत नाही. अशा शूर अशा महिला इथे आहेत आणि पन्नास टक्के मतदान या महिलांचं आहे. आणि तुम्ही पाहिलं असेल की या मागच्या सरकारच्या काळात बदलापूरमध्ये कुठली घटना घडली, अक्षताताई नवी मुंबईत तिच्यावर बलात्कार झाला, मंदिरामध्ये तीन ब्राह्मणांनी बलात्कार केला. याच पद्धतीने आमच्या उरणमध्ये एका मुलीला ठार केलं गेलं. पण हे सगळं महिलांवरचे अत्याचार शांत करण्यासाठी ही योजना आणली गेली की तुम्ही बहिणींनी शांत व्हा. त्याच्यामुळे लक्षात ठेवा की जीवाची सुरक्षा आणि सन्मान फार मोठा आहे. आणि म्हणून या आजच्या सभेत हा जो पेण तालुका आहे, अलिबाग तालुका आहे, रायगड आहे, कोकण आहे, हा मातृसत्ताक आहे. इथे महिलांचा सन्मान सगळ्यात जास्त मोठा आहे. जगात कुठे सन्मान नाही असा सन्मान या भागामध्ये आहे. आज आपल्याकडे जे अतुल म्हात्रे उमेदवार आहेत हे उच्च शिक्षित आहेत. ज्या शेतकरी कामगार पक्षानं आपल्याकडे कुळ कायद्याचा इतिहास रचला आणि संपूर्ण देशाला जमीन मालकी अधिकार दिला.
Disconnected.
त्या शेतकरी कामगार पक्षाचे नारायण नागू पाटील हे पेशाने शिक्षक होते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली जमीन या तयार करण्यासाठी जायचं असतं. आज अशा प्रकारचा उमेदवार तुमच्याकडे आहे, तो येणाऱ्या संकट काळात नवीन कायद्याची निर्मिती करू शकतो. ज्याला कायद्याच्या गोष्टी कळत नाहीत त्यांनी या भानगडीत पडू नये. आणि म्हणून आदरणीय दत्ता पाटील यांनी माझ्या गावात सभा घेतली होती. त्या सभेत दत्ता पाटलांनी सांगितलं की मी वयाच्या सत्याऐंशी वर्षापर्यंत हा जो बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेला कुळ कायदा आहे त्याचा अभ्यास करत होतो. कशा प्रकारचा कायदा त्यांनी केला असेल, साऱ्या जगात असा कायदा नाही जे प्रत्यक्ष लोक जमीन कसतात, नांगर धरतात, पेरणी करतात, त्यांच्या नावावर या देशात जमीनच नाही. आणि जमीन कोणाच्या नावावर आहे? जे कधी शेतात जात नाही, ज्यांनी शेत पाहिली नाही. अशा प्रकारचा कायदा या रायगड जिल्ह्यांनी केला. याच पद्धतीनं दत्ता पाटलांनी सांगितलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या घरी यायचे आणि ते घरी येत असताना त्यांच्या वडिलांनी सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा हुशार हो, वकील हो आणि आपल्या समाजासाठी कायदे कर. आणि याच नेत्यानं सेजचा पराभव आपल्या भागात केलेला आहे, आपल्याला सगळ्यांना माहित आहे. आणि हेच दत्ता पाटील, त्यानंतर दिबा पाटील यांनी नवीन कायद्याची निर्मिती साडेबारा टक्क्याचे जे पुनर्वसन तत्व आहे ते आपल्याकडे आणलं. किती आमदार झाले या सत्तर वर्षात, पण नवीन कायदा करण्याचं काम कुणालाही जमलं नाही. त्यामध्ये दोन नाव आहेत, दत्ता पाटील आणि दिबा पाटील. आज अशा प्रकारचं संकट आपल्याकडे आहे. मी नवी मुंबईत राहतो. आमच्या उरणला आठशे एकरला नोटीस लागलेल्या आहेत घरं पाडण्याच्या. या इलेक्शन नंतर ते काम सुरू होणार आहे. या बाबतीत बचाव करणारी मंडळी आपल्याकडे नाहीत. एका बाजूला नैनाचा कायदा आहे, एक रुपया शेतकऱ्यांना द्यायचा नाही, साठ टक्के जमीन आमची, चाळीस टक्के शेतकऱ्याची. असा कुठे व्यवहार झाला होता का? आपल्या खिशात शंभर रुपये आहेत आणि सरकार सांगते साठ रुपये आमचे, चाळीस रुपये तुमचे. काय तुमचा व्यवहार आहे? काहीच नाही. परंतु याला प्रतिवाद कोण करत नव्हतं. आतापर्यंत अनेक नेते आले. अतुल म्हात्रे यांची प्रभात पर्वाला एक क्लिप आहे, आपण ती सगळ्यांनी पहा, कारण मी अतिशय मोठं भाषण करायला इथे आलो नाही. त्या क्लिपमध्ये त्यांनी सविस्तर हा विषय सांगितलेला आहे की पेणवर जे संकट आहे त्या संकटातून वाचवायचं असेल तर उच्च विद्या विभूषित एक नेतृत्व आपल्याला पाहिजे. आणि मी तुम्हाला सांगतो, अतुल म्हात्रे साहेबांच्या आईचं भाषण मी ऐकलं आणि त्या माऊलीने जे भाषण केलंय ते सगळ्यांच्या आईसाठी अत्यंत महत्वाचं आहे. या देशामध्ये विषमता आहे, इथे महिलांना कधीही घराची जमिनीची मालकी दिलेली नाही. घर कोणाच्या नावावर? नवऱ्याच्या. जमीन कोणाच्या नावावर?
वडिलांच्या. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की जसा मुलगा तशी मुलगी, दोघांना समान अधिकार आणि मुलीला सुद्धा सातबाऱ्यामध्ये आणि घरामध्ये समान अधिकार भेटला पाहिजे. आमच्याकडे सिडकोची योजना आली तेव्हा एका एका शेतकऱ्याला काही ठिकाणी शंभर शंभर प्लॉट आले, एका एका प्लॉटची किंमत एक एक कोटी रुपये. बहिणींच्या वाट्याला पन्नास कोटी रुपये आले. कोणाच्यामुळे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळे. बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांचा विचार केला कारण ते परदेशात शिकले होते, परदेशात समानता आहे. अतुल म्हात्रे यांचं जे शिक्षण आहे त्या शिक्षणाचा अर्थ हा आहे, जगातली समानता त्यांनी अभ्यासलेली आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये जे कोणी उमेदवार आहेत त्या उमेदवारांमध्ये मी, मी अजिबात बोलत नाही. आमच्या उरणमध्ये पण मी सांगितलं, तिथे जे प्रीतम म्हात्रे नावाचे उमेदवार आहेत, पाच हजार लोकांना महिन्याला तीस हजार रुपये पगार देतात आज ते. एवढी मोठी कॅपॅसिटी म्हात्रे या नावामध्ये आहे. आणि अतुल म्हात्रेंचा पराक्रम असाच आहे. आणि म्हणून मी जास्त काही नाही बोल न बोलता या पेण तालुक्याचा, रायगड जिल्ह्याचा अडीच हजार वर्षाचा इतिहास गॅज इतिहास गॅजेटमध्ये आहे. त्यामध्ये म्हात्रे या नावाचा अर्थ मी सांगतो, मग तुमच्या लक्षात येईल. म्हात्रे याचा अर्थ आहे महातरे. महातरे म्हणजे पूर्वीच्या शिपिंग कंपन्या होत्या. शिपिंग कंपन्या म्हणजे काय, मोठी मोठी जहाज होती. जगाबरोबर आपण व्यापार करणारे लोक होते, लोक होतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला आरमाराची जबाबदारी दिली. कुठल्याही आगऱ्यांनी, कुठल्याही कराड्यांनी, कुठल्याही भंडाऱ्यांनी स्वतःला कमी समजू नये, आदिवासींनी कमी समजू नये, कारण आम्ही आरमाराचे लोक आहोत, छत्रपती शिवाजी महाराजांचे लोक आहोत. त्या शिपिंग कंपन्यामध्ये गावातून दुसऱ्या गावात जाणारे त्यांना लोक तरे म्हणत, अनंत तरे तुम्हाला माहित आहेत. आणि जे आंतरराष्ट्रीय शिपिंग कंपन्यांचे मालक होते त्यांना म्हात्रे म्हणत. आज आमच्याकडे जे म्हात्रे असतील ते मोठे उद्योजक आहेत. ही उद्योगाची परंपरा आहे. यांचं जे व्हिजन आहे अतुल म्हात्रेंचं, पेण तालुक्याला वाचवण्याचं काम म्हणजे मी पुन्हा एकदा सांगेन, नारायण नागू पाटील, बाबासाहेब आंबेडकर यांच्या परंपरेने आता जर वाचायचं असेल तर अतुल म्हात्रे यांच्या नेतृत्वाला पर्याय नाही. आणि म्हणून इथे स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे आमचे जे नेते आहेत त्यांनी सांगितलं राजाराम पाटील मला माझे भाऊ आहेत. मी सांगतो या मतदारसंघात आदिवासी, S C, S T, O B C, मुस्लिम जे कोणी लोक सगळे असतील सर्व जाती धर्माचे, त्यांच्याशी मैत्री आपण केली पाहिजे. कारण आगरी कोळी समाजाची जी ओळख आहे ती जागतिक मैत्रीची आहे. श्रीलंका, इजिप्त यांच्याबरोबर आमचा व्यापार होता, त्यामुळे कोणी आमचा शत्रू नाही, सगळे आमचे मित्र आहेत. पण या लोकशाहीमध्ये अतुल म्हात्रे निवडून आले पाहिजेत, यासाठी तुम्ही स्वतः प्रचारात उतरा, त्यांना जिंकून आणा. आणि त्यासाठी मी अलिबाग ते नवी मुंबई उरणवरून इकडे आलो. बाकी माझा यामध्ये काही हेतू नाही. बाकी कुठल्याही प्रचाराला तुम्ही बळू नका, बळी पडू नका, असा माणूस तुम्हाला मिळणार नाही, हे जाहीरपणे सांगतो आणि माझं भाषण संपवतो. सभागृहाची, मंचाची माफी मागतो. मी कोणाचाही उल्लेख केला नाही, कारण लोकांना जास्त त्रास देऊ नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.